जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ गणित या विषयावरील बोट व प्रवाह, बोट अँड स्ट्रीम या प्रकरणावरील दुसरा भाग आहे. याआधी आपण याच बोट व स्ट्रीम म्हणजे बोट व प्रवाह या प्रकरणावरचा आपण एक भाग ऑलरेडी याच युट्यूब चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतरचा हा भाग दोन आहे, जे काय राहिलेले प्रश्न आहेत आपण या भाग दोन मध्ये कव्हर करणार आहोत. आजचा आपला प्रकरण आहे बोट अँड स्ट्रीम, बोट व प्रवाह. क्लिअर आहे? तर आपण एक व्हिडिओ ऑलरेडी या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या आणि हा पण व्हिडिओ बघून जर व्हिडिओ आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला सुरू करू आपण. प्रश्न आहे, दोन स्थानातील अंतर एकशे आठ किलोमीटर आहे. दोन्ही स्थानावरून दोन नाव एकाच वेळी एकमेकांच्या विरुद्ध दिशेने चालत आहेत. जर एक नाव प्रवाहाच्या दिशेने व दुसरी नाव प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालत असेल तर त्या नाव एकमेकांना किती वेळात भेटतील जर त्यांचा वेग अनुक्रमे बारा किलोमीटर पर अवर व पंधरा किलोमीटर पर अवर असेल. प्रश्न समजला तुम्हाला? प्रश्न नसेल समजला तर व्हिडिओ पॉज करा आणि व्हिडिओ एकदा, प्रश्न एकदा वाचून घ्या. चला आपण हा प्रश्न सोडवूया. प्रश्नामध्ये आपल्याला काय दिला आहे? समजा हा एक ए स्थान आहे आणि हा एक समजा बी स्थान आहे, बरोबर आहे. आणि या दोन स्थानांमधील अंतर आपल्याला दिला आहे किती? एकशे आठ किलोमीटर. क्लिअर आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर दोन्ही स्थानावरून एकाच वेळी एकमेकांच्या विरुद्ध दिशेने, बरोबर आहे, लक्ष द्या आता, एकमेकांच्या विरुद्ध दिशेने म्हणजे ह्या दिशेने, म्हणजे ए स्थानावरून एक नाव आणि बी स्थानावरून एक नाव, अशा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने काय होत आहेत, नाव निघाल्यात एकाच वेळी, बरोबर आहे. आणि हा समजा पाण्याचा प्रवाह आहे, बरोबर आहे, नदी आहे, नाला काहीतरी आहे, हा काय आहे, पाण्याचा प्रवाह आहे. ही बोट आहे, नाव आहे, ही पहिली आणि ही दुसरी. क्लिअर आहे? विरुद्ध दिशेने निघाल्या. जर एक नाव प्रवाहाच्या दिशेने, समजा हा पाण्याचा प्रवाह समजा इकडे जात आहे, बरोबर आहे, आणि त्याच दिशेने समजा हा नाव पण जात आहे, तर प्रवाहाच्या दिशेने आपण काय घेतो, बोट प्लस वॉटर, बरोबर आहे. ज्या दिशेने जर पाण्याचा प्रवाह असेल आणि त्याच दिशेने जर नाव बोट जर जात असेल तर आपण काय घेतो, वेग बरोबर बोट प्लस वॉटर. आणि जर दुसरं काय आहे, दुसरी नाव प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालत असेल, म्हणजे ज्या दिशेने प्रवाह जात आहे त्याच्या विरुद्ध दिशेने जर दुसरी नाव येत असेल तर त्याला आपण घेतो बोट मायनस वॉटर. वेग बरोबर काय घेतो, बोट मायनस वॉटर.
क्लिअर आहे? तर त्या एकमेकांना किती वेळात भेटतील जर त्यांचा वेग अनुक्रमे बारा किलोमीटर पर अवर व पंधरा किलोमीटर पर अवर. तर ही जी पहिली जी बोट आहे, नाव आहे, तिचा वेग आहे बारा किलोमीटर पर अवर, म्हणजे तिचा तासी वेग किती आहे? बारा किलोमीटर. आणि ह्या दुसरी जे नाव आहे तिचा किती आहे वेग? पंधरा किलोमीटर पर अवर. इथपर्यंत समजलं सर्वांना? चला आता आपण एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण वेग काढतो, बरोबर आहे, तर मी तुम्हाला रेल्वेवरील उदाहरणे भाग एक, भाग दोन, भाग तीन असे आपण तिन्ही व्हिडिओ या युट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर वेग बरोबर काय होतं? तर अंतर भागीला वेग, बरोबर, सॉरी वेळ, वेग बरोबर काय? अंतर भागीला वेळ, बरोबर आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? आता दुसरी गोष्ट, एक मिनिट, सॉरी आपल्याला वेळ काढायचा, सॉरी सॉरी आपल्याला काय काढायचं आहे? वेळ काढायचा आहे. तर वेळ बरोबर काय होतं? अंतर भागीला वेग, बरोबर. आपल्याला वेळ काढायचा, सॉरी हा. तर लक्ष द्या, हा जो पहिली आपण काय करू आता, आपल्याला बोट जो आहे त्या बोटची किंमत माहित आहे, किती आहे? बारा kilometre per hour, plus water माहित आहे का? नाही, बरोबर. आणि दुसरी जी बोट आहे तिचा वेग माहित आहे आपल्याला पंधरा किलोमीटर पर अवर, बरोबर. आणि वॉटर माहित आहे का? नाही, पण ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात आहे, बरोबर. मग आपल्याला लक्ष द्या, वेग काढायचा आहे, बरोबर. तर वेग बरोबर काय होईल? बारा प्लस वॉटर, बरोबर, आणि प्लस हे का घेतोय मी सांगतो तुम्हाला, आणि पंधरा मायनस वॉटर. लक्ष द्या, आता जेव्हा रेल्वेचं प्रकरण शिकताना आपण पाहिलं होतं, जेव्हा दोन रेल्वे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जात असतील तर आपण वेग काय करतो? दोन्ही वेगांची बेरीज करतो, बरोबर आहे. तसंच हा पण कन्सेप्ट आहे, आपल्याला सरासरी वेग घ्यायचा आहे तर काय होईल? हा पहिला वेग, बरोबर आहे, म्हणजे पहिल्या बोटचा वेग आणि हा दुसऱ्या बोटचा वेग, बरोबर आहे. दोघांची काय करायला पाहिजे आपल्याला? बेरीज. तर आपण बेरीज करत आहोत का? कारण ते दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध दिशेने प्रवाहाच्या, सॉरी एकमेकांच्या विरुद्ध दिशेने ते काय करत आहेत? प्रवास करत आहेत. क्लिअर आहे? मग काय होईल? डब्ल्यू डब्ल्यू कॅन्सल होईल, बरोबर. मग किती झाले? पंधरा आणि बारा किती होतील? सत्तावीस किलोमीटर पर अवर आपला हा काय झाला? वेग झाला, बरोबर. आपला वेग काय आहे? सत्तावीस किलोमीटर पर अवर. क्लिअर? आता आपण वेळ काढायचा, आपल्याला किती वेळात भेटतील, तर वेळ बरोबर काय होतं? अंतर भागीला वेग. आपल्याला अंतर माहित आहे का? तर हो माहित आहे. किती आहे अंतर? आहे आपला एकशे आठ किलोमीटर, छेदात आपला वेग आहे सत्तावीस किलोमीटर पर अवर.
आपण जर याला भाग दिला तर आपल्याला काय भेटेल, आपल्याला वेळ भेटेल. म्हणजे त्या एकमेकांना किती वेळात भेटतील हे आपल्याला काय भेटणार आहे, वेळ भेटणार आहे. तर सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, म्हणजे सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस चौक किती एकशे आठ. म्हणजे तुमची जी काही बोट आहे त्या एकमेकांना किती वेळात भेटतील, तर त्या किती वेळात भेटतील, चार तासात. क्लिअर आहे इथपर्यंत? तर लक्ष द्या, एकदा पुन्हा रिपीट करतो म्हणजे तुम्हाला समजायला बरं पडेल. एकदा प्रश्न वाचून घेऊ, लक्ष द्या. दोन स्थानातील अंतर एकशे आठ किलोमीटर आहे. दोन्ही स्थानावरून दोन्ही स्थानावरून दोन नाव एक एकाच वेळी एकमेकांच्या विरुद्ध दिशेने चालत आहेत. जर एक नाव प्रवाहाच्या दिशेने व दुसरी नाव प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालत असेल तर त्या नाव एकमेकांना किती वेळात भेटतील असा आपला प्रश्न आहे. जर त्यांचा वेग अनुक्रमे बारा किलोमीटर पर आवर आणि पंधरा किलोमीटर पर आवर असेल. क्लिअर आहे? आता ए आणि बी हे दोन स्थान आहेत, याच्यातलं अंतर आहे एकशे आठ किलोमीटर. हा पाण्याचा प्रवाह आहे, हा पाण्याचा प्रवाह असा वाहत आहे, बरोबर आहे. प्रवाह हा एकाच बाजूने वाहणार नाही. नदी आहे तर ती नदी अशी वाहत असेल तर तशीच वाहणार आहे, ती उलट वाहील का? नाही, जिकडे प्रवाह आहे तिकडे, बरोबर. तर प्रवाहाच्या दिशेने जी काही बोट आहे, बरोबर आहे, तर जिकडे पाण्याचा प्रवाह चालला त्याच दिशेने जर बोट जात असेल तर आपण वेग काय घेतो, बोट प्लस वॉटर, बरोबर आहे. ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने येत आहे म्हणून आपण काय घेतो, बोट मायनस वॉटर. ही जी पहिली बोट आहे तिचा वेग आहे बारा आणि दुसरी बोट आहे तिचा आहे पंधरा, बरोबर. तर वेळ काढायचा आपल्याला, तर वेळ बरोबर होतं अंतर भागीला वेग. आता पहिली गोष्ट, ही जेव्हा प्रवाहाच्या दिशेने जात आहे बोट, बरोबर, पहिली वाली बोट काय होत आहे, प्रवाहाच्या दिशेने जात आहे, तर बोट प्लस वॉटर, तर बोट किती आहे आपल्याकडे बारा आणि वॉटर माहित आहे का नाही, क्लिअर आहे. त्याच्यानंतर दुसरी जे काय आहे ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात आहे, म्हणजे ज्या, ज्या दिशेने प्रवाह जात आहे त्याच्या अपोजिट दिशेने जात आहे, म्हणून आपल्याला बोट माहित आहे किती आहे पंधरा आणि वॉटर माहिती आहे का नाही, म्हणून आपण वॉटर घेतलंय मायनस, कारण हे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात आहे. क्लिअर आहे. एकूण वेग काढायचा आहे आपल्याला, तर दोन अपोजिट दिशेनं, बरोबर, एकमेकांच्या विरुद्ध दिशेने चालत आहेत, म्हणून आपण काय केली, दोघांची बेरीज केली. जर एकाच दिशेने जात असती तर आपण वजाबाकी केली असती. तर बारा अधिक boat sorry water plus पंधरा minus water, water water cancel झाला, आला की ते आपल्याकडे सत्तावीस किलोमीटर पर आवर हा आपला एकूण वेग झाला. एकूण अंतर माहित आपल्याला, वेग का वेळ काढायचा आहे, वेळ बरोबर अंतर भागीला वेग होतं. आपल्याकडे वेळ अंतर आहे एकशे आठ किलोमीटर आणि वेग आहे सत्तावीस किलोमीटर पर आवर, तर या दोघांची भाग दिले, काटाकाटी केलं तर आपल्याला उत्तर किती भेटतं, चार तास. क्लिअर आहे. पुढचा प्रश्न बघू आपण.
दुसरा प्रश्न आहे आपला. प्रश्न काय वाचून घेऊ आपण. पन्नास किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने आणि तीस किलोमीटर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करण्यासाठी बोटीने लागणारा वेळ समान आहे, म्हणजे दोन तास. तर स्थिर पाण्यात वीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी बोटीला लागणारा वेळ शोधा. प्रश्न समजला तुम्हाला? चला लक्ष द्या. स्थिर पाण्यात वीस किलोमीटर कापण्यासाठी बोटीला वेग शोधा, बोटीचा वेळ शोधा, म्हणजे फक्त आपल्याला बोट काढायचं आहे. क्लिअर आहे? तर लक्ष द्या. प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच काय? बोट प्लस वॉटर, बरोबर आहे. एकदा समजावून सांगतो मी तुम्हाला, लक्ष द्या. ज्या दिशेने जर पाण्याचा प्रवाह वाहत आहे त्याच दिशेने जर बोट जात असेल, बरोबर, तर ही समजा बोट आणि हा पाण्याचा प्रवाह म्हणजे वॉटर, तर आपण त्यावेळी बोट प्लस वॉटर घेतो. क्लिअर आहे? दुसरी गोष्ट, ज्या दिशेने पाण्याचा प्रवाह वाहत आहे त्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे हा वॉटर आणि ही जर बोट असेल तर याच्यामध्ये आपण काय घेतो? बोट मायनस वॉटर. वेग बरोबर काय घेतो? बोट मायनस वॉटर. क्लिअर आहे? तेच दिलं आहे पन्नास किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने. प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच काय? बोट प्लस वॉटर. किती किलोमीटर? पन्नास किलोमीटर, बरोबर आहे. दुसरी गोष्ट काय आहे? बोट मायनस वॉटर म्हणजेच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, बरोबर, किती? तीस किलोमीटर. क्लिअर? समान वेळात म्हणजे किती? दोन दोन तासात. क्लिअर आहे? हा काय आहे? अंतर आहे आणि हा वेळ आहे. हा अंतर आहे आणि वेळ आहे, तर अंतर भागीला वेळ केलं तर आपल्याला काय भेटतं? वेग, बरोबर. म्हणजे दोन न भाग दिला तर किती होईल? पंचवीस किलोमीटर पर आवर, बरोबर. आणि दुसरा काय होईल? पंधरा किलोमीटर पर आवर. क्लिअर आहे का इथपर्यंत? त्याच्यानंतर काय होईल आता? वॉटर वॉटर कॅन्सल होईल, म्हणजे हा एक बोट आणि हा एक बोट म्हणजेच दोन बोट किंवा टू बी बरोबर वीस अधिक पंधरा किती? चाळीस किलोमीटर पर आवर. क्लिअर आहे इथपर्यंत? लक्ष द्या आता, टू बी बरोबर चाळीस आहे तर फक्त बी ची किंमत काढायची आहे, तर हा दोन गुणाकारात आहे बरोबर चिन्हाच्या इकडे चाळीस छेदात दोन म्हणजेच बोट बरोबर काय राहील? वीस किलोमीटर पर आवर. हा काय राहील? बोटेचा वेग. क्लिअर आहे इथपर्यंत? आता आपल्याला वेळ विचारला आहे तर वेळ बरोबर काय होतं? वेळ बरोबर अंतर भागीला वेग.
बरोबर. तर आपल्याला अंतर माहिती आहे किती आहे, वीस किलोमीटर, बरोबर. आणि आपला वेग काय आहे तो पण वीस किलोमीटर पर आवर आहे. या दोघांची काटाकाटी केली तर आपल्याकडे काय येईल, एक तास. म्हणजे एका तासात काय होईल, अं, एका तासात त्या स्थिर पाण्यात वीस किलोमीटर अंतर कापायला त्या बोटीला किती वेळ लागेल, एक तास. क्लिअर आहे? प्रश्न समजला? आणखी एकदा सांगतो, लक्ष द्या. पन्नास किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने आणि तीस किलोमीटर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. प्रवाहाच्या दिशेने हे समजलं कन्सेप्ट तुम्हाला. प्रवाहाच्या दिशेने पन्नास किलोमीटर किती तासात, दोन तासात. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तीस किलोमीटर किती तासात, दोन तासात. म्हणजे पहिला वेग प्रवाहाच्या दिशेने पंचवीस किलोमीटर पर आवर आणि दुसरा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पंधरा किलोमीटर पर आवर. बी म्हणजे बोट काढायचा आपल्याला, कारण बोटीलाच लागणारा वेळ विचारलेला आहे. तर बोट आला आपल्याकडे वीस किलोमीटर पर आवर. क्लिअर आहे? वेळ काढायचा आहे तर अंतर छेदात वेग करतो आपण. अंतर आहे आपला वीस किलोमीटर, वेग आहे वीस किलोमीटर पर आवर, तर वेळ आला एक तास. म्हणजे या प्रश्नाचे उत्तर काय राहील, एक तास. क्लिअर आहे? चला दुसरा प्रश्न बघू आपण. चला पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न काय आहे एकदा वाचून घेऊ, लक्ष द्या. स्थिर पाण्यात पोहणाऱ्यांचा वेग चाळीस किलोमीटर पर आवर आहे, तर जलतरणपटूच्या दिशेने म्हणजेच प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या उलट दिशे दिशेने वेगातील फरक दोन किलोमीटर पर आवर आहे. तर जलतरणपटूने प्रवाहाच्या दिशेने एकशे ऐंशी किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ म्हणजेच वेळ तासात लागेल? प्रश्न थोडासा म्हणजे त्याची भाषा लँग्वेज जरा वेगळी आहे, एकदा आणखी सांगतो, लक्ष द्या. स्थिर पाण्यात पोहणाऱ्याचा वेग चार किलोमीटर पर आवर आहे, तर जलतरणपटूच्या दिशेने आणि प्रवाहाच्या उलट दिशेतील वेगातील फरक दोन किलोमीटर पर आवर आहे, तर जलतरणपटूने प्रवाहाच्या दिशेने एकशे ऐंशी किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ लागेल आणि तो वेळ कशात पाहिजे आपल्याला, तासात. क्लिअर आहे इथपर्यंत? चला प्रश्न कसा सोडवायचा एकदा सांगतो. बघा, स्थिर पाण्यात पोहणाऱ्याचा वेग म्हणजे तो नावेचा वेग असेल का, बरोबर. आता इथं नाव न घेता आपल्याला स्विमर घ्यायचा आहे, म्हणजे जो पोहणार आहे तो स्विमर आहे, बरोबर. पण आपण त्याला बोट किंवा नाव म्हणू शकतो. चला मी स्विमर घेतो म्हणजे एस, बरोबर आहे, पोहणारा. पोहणाऱ्याचा वेग किती आहे, चार किलोमीटर पर आवर, बरोबर. पण एक काय आहे, प्रवाहाच्या दिशेने म्हणजे स्विमर प्लस वॉटर, क्लिअर आहे. आणि एक प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच काय होईल, स्विमर मायनस वॉटर. क्लिअर आहे इथपर्यंत?
समजलं? आणि यांच्यातील फरक दिला आहे आपल्याला किती? दोन किलोमीटर पर आवर. क्लिअर आहे? समजलं? प्रश्नात दिला आहे. ओके, बघा आता आणखी एकदा सांगतो. हा जो पोहणारा आहे तो प्रवाहाच्या दिशेने, म्हणजे पोहणारा अधिक प्रवाहाचा वेग आणि हा पोहणारा अधिक वजा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे हा प्रवाहाच्या दिशेने आणि हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. क्लिअर आहे इथपर्यंत? आणि त्यांच्यातील फरक दोन किलोमीटर पर आवर असा वेग आहे. क्लिअर? तर लक्ष द्या, आपल्याला बोटीचा वेग माहित आहे किती आहे? चार. म्हणजे स्विमर सॉरी स्विमरचा ज्या पोहणाऱ्याचा जो वेग आहे तो किती आहे? चार प्लस वॉटर मायनस चार मायनस वॉटर, याच्यातील फरक किती आहे? दोन. बरोबर? लक्ष द्या, कोणत्याही पूर्णसंख्येच्या डावीकडे किंवा आधी अलीकडे काय असतं? चिन्ह असतं, चिन्ह चिन्ह इंडिकेट केलेला असतो. आता लक्ष द्या, इथं प्लसचा चिन्ह असेल, हो, तर हा प्लसचा चिन्ह आणि मायनसचा चिन्ह कधी तुम्ही असे चिन्ह लिहिताना बघितलं का? नाही. तर मग आपण काय करतो, त्याला एका कंसात घेतो. बरोबर? हे मी बेसिक शिकवताना शिकवलेलं आहे. चार plus W minus plus minus आणि मायनस मायनस प्लस, हे तुम्हाला येत असेल. हे मी शिकवलेलं आहे, तुम्ही जर लेक्चर पाहिलं तर बेसिक मध्ये शिकवलेलं आहे. क्लिअर आहे? मग काय होईल? चार चार कट होईल, हा एक डब्ल्यू आणि हा एक डब्ल्यू म्हणजे दोन डब्ल्यू बरोबर किती? दोन. तर डब्ल्यू म्हणजे वॉटर किती राहील? दोन छेदात दोन, म्हणजे त्याचं उत्तर काय येईल? एक किलोमीटर पर आवर. इथपर्यंत कोणाला शंका आहे? नाही. तर चला, म्हणजे आता तुमच्याकडे पाण्याचा वेग किती आहे? एक किलोमीटर पर आवर. याच्यात काही शंका नाही. क्लिअर झालं? आता आपला प्रश्न जवळपास झाला आहे सोडवून. आता एक गोष्ट लक्ष द्या, तर जलतरणपटूने प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने म्हणजे काय? स्विमर प्लस वॉटर, बरोबर किती? एकशे ऐंशी किलोमीटर काय आहे? अंतर आहे, बरोबर. कापण्यासाठी किती वेळ लागेल असं बोलला आहे, बरोबर. तर आपल्याला हा स्विमरचा वेग माहित आहे किती आहे? चार, ऑलरेडी आपल्याला प्रश्नात दिला आहे. प्लस वॉटर किती आहे? सॉरी, आपण काढलंय वॉटर किती आहे? एक, बरोबर. हे किती झाले दोन्ही मिळून? पाच किलोमीटर पर आवर. हा काय झाला आपला वेग झाला. कधी? जेव्हा प्रवाहाच्या दिशेने तो म्हणजे जलतरणपटू म्हणजे जो स्विमर आहे तो प्रवाहाच्या दिशेने पोहतो तेव्हा त्याचा वेग काय झाला? पाच किलोमीटर पर आवर. आता आपल्याला काय काढायचं? वेळ काढायचा आहे. तर वेळ बरोबर काय होतं? अंतर भागीला वेग, बरोबर. अंतर किती आहे? एकशे आठ सॉरी एकशे ऐंशी किलोमीटर आणि वेग आहे पाच.
Kilometre per hour. पाच एक पाच, अठरा, छत्तीस, छत्तीस पंचे एकशे ऐंशी तास. म्हणजे त्याला जलतरणपटूला प्रवाहाच्या दिशेने एकशे ऐंशी किलोमीटर कापण्यासाठी किती वेळ लागेल? छत्तीस तास लागतील. प्रश्न समजला आहे. प्रश्न थोडे अवघड होते, पण काय नाही, तुम्ही सराव केला, प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे प्रश्न जमतील. तर चला आपण थांबू इथे. असेच पुढचे जर तुम्हाला प्रश्न पाहिजे असतील तर आपला एक टेलिग्रामला चॅनल आहे कॉप Saurabh khotele म्हणून, त्याच्यात काय असं मी आतापर्यंत टाकलं नाही, आता सुरू केलेला आहे. जर तुम्हाला कोणत्याही गणित, मराठी, बुद्धिमत्ता या तीनही विषयाची कोणत्याही प्रश्नाची जर तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. कॉप Saurabh khotele असं टेलिग्रामचं नाव आहे, चॅनलचं नाव आहे. तर तुम्ही तिथं जॉईन व्हा किंवा मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक देतो, जॉईन व्हा आणि तिथे तुम्हाला जर काही अडचण असेल कोणत्या प्रश्नाची ते प्रश्न मला पाठवा, मी तुम्हाला लगेच त्याचे सोल्युशन एकतर पेनानं वहीवर तुम्हाला सोडवून देईल किंवा त्या व्हाईट बोर्डवर तुम्हाला सोडवून देईल. क्लिअर आहे? आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करता.